नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता रक्षाबंधनच्या दिवशी 19 तारखेला सर्व महिलांच्या खात्यात पहिले दोन्हीही हप्ते जे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. यापूर्वी तुम्ही जर हे काम केले नसेल तर तुम्हाला हे काम करणे खूपच आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. हे काम काय आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून इतर लोकांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर सर्वात अगोदर मित्रांनो, तुम्हाला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती यायचं आहे. नंतर तुम्हाला इथे क्रोम ब्राउझर ओपन करून वर इथे टाईप करायचे आहे माय आधार लॉग इन. तर यावरती क्लिक करून मित्रांनो, सर्वात अगोदर जी एक वेबसाईट येईल त्याला ओपन करून तुम्हाला घ्यायचे आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इनचे ऑप्शन दिसेल, त्या लॉग इनच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आपला आधार क्रमांक व इथे जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. तर मी इथे या ठिकाणी कॅप्चा टाकतो व वरती आधार क्रमांक टाकून घेतो. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन विथ OTPवरती क्लिक करायचे आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर मी माझा मोबाईल चेक करतो, OTP या ठिकाणी टाकतो. मित्रांनो, OTP या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बँक सीडिंग स्टेटस दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. बँक सीडिंग स्टेटसवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्डचे तुम्हाला इथे 4 क्रमांक लास्टचे दिसतील. त्यानंतर इथे बँकेचे नाव दिसेल स्टेट बँक ऑफ इंडिया. तसेच बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला या ठिकाणी इनॅक्टिव्ह दिसेल. ज्या ज्या नागरिकांचे बँक स्टेटस इथे इनॅक्टिव्ह असेल त्यांना बँकेत जाऊन आधार कार्डला बँक खाते लिंक करणे खूपच महत्त्वाचे आहे. ज्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केलेले नाही अशा नागरिकांना या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही याची. तर मित्रांनो, तुम्हाला जर आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक केलेला असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील ही प्रोसेस करू शकता, अन्यथा तुम्ही बँकेत जाऊन देखील आधार कार्डला आपला बँक खाते क्रमांक लिंक करू शकता. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात एका पुढील आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.